आज आपण ठरलं तर मग या भागामध्ये बघणार आहोत, सायली, अर्जुन, प्रतिमा आत्या जंगलामध्ये आलेले असतात आणि ते महिपत येण्याची वाट बघत असतात. आणि महिपत आल्यानंतर लगेच अर्जुन चैतन्याला सांगतो, प्रतिमा आत्याला पाठव. प्रतिमा आत्या डायरेक्ट महिपत समोर येते आणि तो म्हणतो, अगं मला तर वाटलं होतं मला घाबरवणारा एखादा गडी माणूस असेल आणि ती तर तू होतीस. आता तू माझ्याच हातून मरणार. मी तुला सगळं सत्य सांगतो. ती म्हणते, शैताना, हे सगळं तू केलं होतं तर? तो म्हणतो, हो, 22 वर्षापूर्वी राहिलेली गोष्ट मी आज पूर्ण करणार. आज मी तुला संपवणार. आणि प्रतिमा तिथून घाबरत नाही, ती त्याच्यापुढे ठामपणे उभी असते. तो बंदूक तिच्यासमोर पकडतो, तरी पण तिचं लक्ष विचलित करण्यासाठी ती मागे म्हणते, हो तुम्ही? आणि महिपतच्या हातातली बंदूक पाडून ती पळत असते. आणि नंतर एका झाडामध्ये तिला आठवतं तिथे घडलेला अपघात, डायरेक्ट महिपतचा चेहरा वगैरे सगळं तिला स्पष्टपणे दिसत असतं. आणि नंतर इकडे गुंडांशी अर्जुन, चैतन्य ते फाईट करत असतात आणि त्यामध्ये चैतन्याला खूप जोरात लागते. चैतन्य तिथे बेशुद्ध पडलेला असतो, तरी पण अर्जुन प्रतिमा आत्याकडे येतो आणि महिपत गोळी मारत असताना तो तिला थांबवतो. आणि नंतर इकडे ते पोलीस येतात, त्यामुळे महिपत पळून जातो. आणि नंतर सकाळी अर्जुन आणि सायली, प्रतिमा आत्या, रविराज काका हे सगळेजण घरी येतात. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे तुम्ही एवढ्या सकाळी सगळे सोबत कसे आलात आणि कुठे गेला होतात? आम्हाला तर काहीच कल्पना नाही आहे. आणि नंतर रविराज म्हणतो, सगळं सांगतो प्रताप. आणि नंतर कल्पना त्यांना म्हणते, रूममध्ये येण्यासाठी थोडा वेळ थांबा, आणि भाकर तुकडा ओवाळून टाकते. आणि ती म्हणते, पण अर्जुन का दिसत नाही आहे? मला तो खूप घाबरायला होतोय. लगेच चैतन्य आणि अर्जुन येतो. चैतन्याला खूप लागलेलं असतं, त्यामुळे अर्जुन म्हणतो, आधी सगळे घरामध्ये चला, बसा आणि मग मी तुम्हाला सगळं सांगतो. आणि सगळेजण इथे घरामध्ये बसलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, या सगळ्याची सुरुवात महिपतपासूनच झाली होती. म्हणजे सदाशिव लोखंडे यांनी मला सांगितलं होतं या सगळ्यामध्ये महिपतचा संबंध आहे. आणि लगेच इकडे पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली बोलत असतात. सायली म्हणते, या सगळ्यामध्ये मला का त्रास होतोय?